तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नमोचा दुसऱ्या हप्त्यासाठी निधी इथे उपलब्ध झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना या नमोचा योजनेचा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर बरेच शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहे, त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता की तुम्हाला नमोचा हप्ता इथं मिळणार की नाही. जर अप्रुव्हल असेल तर तुम्हाला इथं नमोचा हप्ता इथं मिळणार आहे. त्यानंतर पहिला जो हप्ता मिळालेला होता ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर जर तुम्हाला नमोचा हप्ता मिळत नसेल, जर तुम्हाला पी एम किसानचा सोळावा हप्ता पाहिजे असेल तर येत्या अठ्ठावीस तारखेला पी एम किसानचा सोळावा हप्ता इथं जमा होणार आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमचा जो काही पी एम किसानचा सोळावा हप्ता हा इथं जमा होणार आहे. तर सर्वात पहिले जो काही जी आर आलेला आहे ते आपण बघून घेऊया. तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्याच्या जे काही सतराशे ब्याण्णव कोटी रुपये जे काही इथं मंजूर झालेले आहे. तर लवकरच जे काही नमोचा हप्ता वाटप सुरू होईल. जे की पी एम किसानचे जे काही लाभार्थी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे काही नमोचा दुसरा हप्तासुद्धा इथं मिळणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांची अडचण होती की त्यांना त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नसल्यामुळे त्यांना नमो व पी एम किसानपासून वंचित आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुम्ही तुमच्या बँकेचं पासबुकला आधार लिंक करून घ्या किंवा न्यू पोस्टाचे अकाउंट उघडा, त्यामध्ये तुमचा जो काही पी एम किसान आणि नमोचा हप्ता इथं जमा होईल. त्याचप्रमाणे बरेच शेतकऱ्यांचा पीक विमासुद्धा रखडलेला आहे, जेणेकरून त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचा पीक विमासुद्धा रखडलेला आहे. तर जर तुम्हाला पी एम किसान आणि नमोचा हप्ता मिळवायचा असेल तर आताच तुमचे पी एम किसानची के वाय सी करून घ्या, त्यानंतर बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, तरच तुम्हाला या दोन्ही योजनेचा लाभ, त्यानंतर पीक विमा, त्यानंतर नुकसान भरपाई असे जे काही योजना आहेत तर याचे तुम्हाला जर पैसे हवे असेल तर तुम्ही आताच बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. अधिक माहितीसाठी व कशाप्रकारे करायचं आहे सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.